नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर तीन मध्यवर्ती रुग्णालयात डॉक्टर बनसोडे यांच्याद्वारा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट मोठ्या धूमधामने साजरा व डॉक्टर, नर्स, कर्मचारी यांना मार्गदर्शन केले. ध्वजारोहण संपन्न.
एवढी डिबेट सुरू झाल्या. ह्या डिबेट्स किती झाल्या माहित आहे का? त्याचे दहा खंड आहेत, दहा खंड, दहा खंडामध्ये डिबेट झाल्या. तर हे सर्व दहा खंड उपलब्ध आहेत, तुम्हाला घ्यायचं आहे तर मी सांगतो पत्ता माझ्याजवळ आहे. तर सर्व भारतीयांना हे स्वराज्य कसं टिकवायचं याचं जास्त शिक्षण दिलं पाहिजे. स्वातंत्र्य मिळालं, परंतु तळागाळातल्या जे बाबासाहेबांच्या स्वप्नातलं स्वप्न स्वातंत्र्यही दिसत नाही. कारण पुण्याचं प्रकरण बघितलं, तुमच्या मणिपूरचं प्रकरण बघितलं, आणि काल परवा आपल्या एका डॉक्टर भगिनीवर कलकत्त्यामध्ये स्वातंत्र्य मिळालंय म्हण असं त्या कुटुंबांना वाटत असेल. तर हे स्वातंत्र्य स्वराज्य होण्यासाठी आपण प्रत्येकाने झटलं पाहिजे. पुन्हा एकदा स्वातंत्र्याचा दिवस होऊ नये आपल्या देशामध्ये, एवढं मला फक्त स्वातंत्र्य हे सीमेवरच्या लोकांनीच अबाधित ठेवावं असं नाही, भारताची सीमा. आज अठ्ठ्याहत्तरव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्व भारतीय आणि विशेष करून उल्हासनगरवासीय, सर्व उल्हासनगरवासियांना आजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय संविधान.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन नाही म्हणले, बोलले का?
हा हा हो ना.